नमस्कार मित्रांनो, तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता एजे आलेले असतात. लीलाने त्यांची खूप वाट बघितलेली असते. लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा यांच्या सगळ्यांच्या नवऱ्यांनी त्यांना हलव्याचे दागिने स्वतःच्या हाताने घातलेले असतात आणि त्यामुळे लीलाची अपेक्षा असते एजेंकडनं, पण एजेंना उशीर झालेला असतो आणि लीलाचा मूड आता ऑफ झालेला असतो. ती वरती जात असते, तेवढ्यात तिथे एजे येतात. एजे म्हणतात, लीला थांब. लीला मागे वळून बघते तर एजे आलेले असतात. लीलाला आता खूप आनंद होतो. ती आता खाली उतरून येते. एजे तिच्या समोर येतो. आजी म्हणतात, हे बघ लीला, तुला म्हणालं होतं ना मी अभिराम येईल, आला की नाही तो? लीला म्हणते, हो, पण एवढा उशीर. आता एजे म्हणतात की लीला, तुला खरंच असं वाटलं होतं मी येणार नाही? त्यावर लीला म्हणते, एजे मग तुम्ही सकाळचा माझा एकही फोन उचलला नाहीत, कुठे गेला होतात, केव्हाचे ते सांगूनही गेला नाही, मग मला कसं कळेल तुम्ही येणार होतात ते? तेवढ्यात आता रेवती म्हणते, अगं ताई असं काय करते, एजे आपल्याच घरी होते, तुझ्यासाठी सकाळपासून ते हलव्याचे दागिने बनवत होते. आता हे ऐकून लीलाला खूप आनंद होतो. रेवती तिला सगळे दागिने दाखवत असते आणि लीलाला कळत नसते काय चाललं आहे. एजंटमध्ये इतका मोठा बदल झालेला तिला बघितल्यानंतर खूप आश्चर्य वाटत असतं आणि ती स्वतःला खूप लकीसुद्धा समजत असते. तेवढ्यात तिथे आलेल्या शवासनं एकमेकांमध्ये बोलत असतात आणि म्हणत असतात की नात्यामध्ये असा गोडवा असेल ना तर हौस मौस होते. आणि हो, बायकोच्या मनातलं जाणून तिच्या आनंदाचा विचार करणारा नवरा फार दुर्मिळच असतो की नाही. आता हे ऐकून लीला आता खूपच भारावून गेलेली असते. तिला स्वतःच्याच नशिबावरती खूप गर्व होत असतो. आता विराज प्रमोदसुद्धा म्हणत असतात, हो ना एजे, तुम्ही किती छान आहात हो, तुम्हाला एवढं सगळं कसं काय सुचतं? लीलाला तुम्ही प्रत्येक वेळेस किती वेगळं गिफ्ट देतात ना, खरंच लीला तू खूप भारी आहेस, तुझं नशीब खूप चांगलं आहे. हे ऐकून आता दुर्गालक्ष्मी सरस्वती यांचे चेहरे वाकडे झालेले असतात. त्यांना ते अजिबात पटलेलं नसतं. आता आजी म्हणतात, अभिराम तू एवढे दागिने स्वतःच्या हाताने बनवलेच आहे ना, तर मग घाल तिला स्वतःच्या हाताने दागिने. आता लीलासुद्धा जाऊन बसते. एजे तिला सगळे दागिने आपल्या हाताने घालत घालत असतो. लीला खूप आनंदी असते, तिच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगत असतो की ती किती खुश आहे ते. एजे तिला सगळे दागिने आपल्या हाताने घालत असतात, बांगड्या, हार, मंगळसूत्र, सगळं काही, अंगठी वगैरे. आणि आता तिथे विश्वरूप फोटो काढत असतो. आता विश्वरूप म्हणतो, एजे सर हे काय, जरा जवळ या ना लीला मॅडमांच्या. आणि तो सांगत असतो कशी पोज द्यायची कशी नाही ते. तेवढ्यात आजी म्हणतात, विश्वरूप आपण फोटोशूट करण्यासाठी माणूस बोलवला आहे की नाही घरी, मग त्याला घरी पाठवून द्यायचं का, तूच काढणार आहेस का फोटो? त्यावर विश्वरूप म्हणतो, नाही ना आजी, आम्ही दोघं मिळून फोटो काढतो. आजी म्हणतात, चला तर फोटोशूट करून घेऊया. आता फोटोशूटसाठी सगळे कपल आलेले असतात. आधी सरस्वती आणि विराज हे दोघं बसतात, त्यांचे फोटो काढण्यात येतात. मग लक्ष्मी आणि प्रमोद बसतात आणि मग नंतर दुर्गा आणि किशोर बसतात. आजी म्हणतात, किशोर तू सगळ्यांना सांगत होतास की नाही आपल्या बायकोच्या खांद्यावरती हात ठेवायला, मग तू का नाही ठेवत आहेस, तू पण ठेव ना दुर्गाच्या खांद्यावर हात. आता किशोरसुद्धा दुर्गाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्यांचा देखील फोटो काढण्यात येतो. आता लीला आणि एजे यांची टर्न असते. लीला तर आपली मस्त आधीच सोफ्यावरती जाऊन बसते आणि तिच्या बाजूला टायगर येऊन बसतो. आता हे बघून एजेंना खूप ऑकवर्ड वाटत असतं. खरं तर त्यांना लीलाच्या सोबत बसायचं असतं, तिच्या बाजूला जाऊन बसायचं असतं, पण टायगर तिथून काही उठत नसतो.
आता एजे म्हणतो, टायगर आउट, आत्ताच्या आत्ता बाहेर जा, कमॉन इकडे लवकर. आणि तो त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण लीला म्हणत असते, टायगर बघ, तुझे जे जुने मित्र आहे ना तुझ्यावर चिडलेत. एजे म्हणतो, हे बघ टायगर, तुला माझं ऐकायचं आहे, मी तुझा पहिला फ्रेंड आहे. तेवढ्यात लीला म्हणते, आता टायगरची आणि माझीसुद्धा फ्रेंडशिप झालेली आहे आणि टायगर आता फक्त माझं ऐकतो. आणि ती त्याच्यासोबत मस्त गप्पा मारत असते आणि म्हणते, काय हो एजे, तुम्ही टायगरला उठायला का सांगताय? तुम्हाला इथे माझ्या बाजूला येऊन बसायचं आहे का? आता हे ऐकून लक्ष्मी म्हणते की ही ना जरा जास्तच आगाऊ झालेली. लीला म्हणते, हे बघ टायगर, जरी आपण आत्ता मित्र झालेलो आहोत ना तरीसुद्धा तुझ्या जुन्या मित्रांचं तुला ऐकावंच लागेल आणि म्हणूनच मी सांगते, जा खाली जाऊन बस. टायगर आता तिच्या पायाशी जाऊन बसतो आणि तिचं हे टायगर ऐकत असतो. हे बघून सगळेच जण खूप आश्चर्यचकित होतात की एवढ्या कमी वेळात टायगरची आणि लीलाची मैत्री कशी झाली ते. आता एजे लीलाच्या बाजूला जाऊन बसतात, त्यांचेसुद्धा छान फोटो काढण्यात येतात. लीला म्हणते, ठेवा ना एजे, तुम्ही पण खांद्यावरती हात ठेवू शकतात तुम्ही. एजेसुद्धा लीलाच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि छान फोटो काढण्यात येतात. नंतरची पोज ही लीलाच डिसाईड करते. ती एजेंचा हात आपल्या हातात घेते आणि छान पोज देते. ती खूप उत्साही अशी दाखवलेली आहे. तिला खूप हौस असते आणि सगळं काही ती खूप आनंदाने सेलिब्रेट करते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद सेलिब्रेट करत असते लीला आणि तिचं हे हसणं खेळणं सगळ्या घरालाच खूप आनंदी बनवत असतं. आजींना तिचा हाच स्वभाव खूप आवडत असतो. आता आजी म्हणतात, दुर्गा जा तिळाचे लाडू घेऊन ये. दुर्गा आता तिळाचे लाडू आणते. आजी अभिराम आणि लीला यांना तिळगुळ देतात आणि दोघंजणं आजींचे आशीर्वादसुद्धा घेतात. आजी म्हणतात, हे बघा, तुमच्यातलं हे नातं असंच बहरू दे. तिळगुळाच्या लाडूसारखा जो गोडवा आहे तो तुमच्या नात्यामध्ये येऊ दे. तुमचं नातं हे असं एकरूप आणि छान असू दे, अक्षय असू दे, हेच माझे आशीर्वाद आहे. तुमचा संसार अगदी सुखाचा झाला पाहिजे, हीच माझी तुमच्याप्रती सदिच्छा आहे. आणि हो लीला, तुला आता उखाणा घ्यायचा आहे, त्याशिवाय मकर संक्रांत पूर्ण होऊच शकत नाही ना. लीला ही तयारच असते. ती म्हणते, हो आजी, घेणारच आहे की मी उखाणा. आणि ती छान उखाणा घेते आणि म्हणते की गोड गोड बोला खाऊन तिळगुळ आणि हलवा, गोड गोड बोला खाऊन तिळगुळ आणि हलवा, माझ्यासोबत राहून वाढला आहे एजेंच्या वागण्यातील गोडवा. आता हे ऐकून सगळेच जण खूप हसायला लागतात. आजींना तर खूप आनंद होतो. लीला म्हणजे लीला आहे. ती प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद कसा सेलिब्रेट करायचा हेच तिचं ध्येय असतं. एजेंच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आलेलं असतं. आजी म्हणतात, चला पुढचा कार्यक्रम देखील करायचा आहे की नाही, पुढच्या तयारीला लागूया, चला चला सगळ्यांनी बाहेर. तेवढ्यात एजे म्हणतो, थांबा. आता सगळेजण एजेकडे बघायला लागतात आणि काय झालं आहे, त्यामुळे एजे म्हणतो की थांबा सगळ्यांनी, आई उखाणा दोघांनी घ्यायचा असतो की नाही? आता आजी म्हणतात, अभिराम तू सुद्धा घेणार आहे उखाणा, अरे घे की मग. आता लीला खूप आनंदी झालेली असते आणि एजे उखाणा घेणार आहे तोही माझ्यासाठी, म्हणून तिला खूप आनंद होत असतो. ती म्हणत असते, एजे घ्या ना उखाणा. इकडे लक्ष्मी सरस्वती दुर्गाला खुणावत असतात की हे एजेंचं काय चाललं आहे, दुर्गा लीला आल्यापासून किती बदललेत आणि तिच्या बाजूने किती घ्यायला लागलेत ते बघा की, असं त्या इशारानेच बोलत असतात. आता एजे उखाणा घेतो आणि म्हणतो की प्रत्येकाने ठेवावी कामाशी कमिटमेंट, प्रत्येकाने ठेवावी कामाशी कमिटमेंट, जो चुकला त्याला मिळेल पनिशमेंट. या एजीला लागतात प्रत्येक गोष्टी परफेक्ट आणि त्यात एकच एक्सेप्शन, ते म्हणजे लीला इनपरफेक्ट असं लीला म्हणते. सगळेजण लीलाकडे आणि एजेंकडे बघायला लागतात. किती परफेक्ट असा उखाणा एजेंनी घेतलेला असतो. आजींना तर त्यांचं हे बहरत चाललेलं नातं बघून त्यांची दृष्टच काढावीशी वाटत असते. आजींना प्रचंड आनंद झालेला असतो. आत्तापर्यंत त्यांनी आपल्या मुलाच्या संसाराची जी स्वप्न पाहिली ती आता सत्यात उतरताना त्यांना दिसत असतं. त्यामुळे आजींच्या आनंदाला काही सीमा राहिलेली नसते. आजी म्हणतात, लीला तू अजून अभिरामला तिळगुळाचा लाडू नाही भरवला. त्यावर लीला म्हणते, आजी भरवणार आहे ना, पण त्याआधी एजेंसाठी मी एक सरप्राईज प्लॅन केला आहे. मकर संक्रांतीनिमित्त विशेष आहे. ती आता जाते आणि एजेंचं गिफ्ट घेऊन येते. तिने एजेंसाठी स्वतःच्या हाताने मास्टर शेफची टोपी बनवलेली असते आणि ती एजेंना देते आणि म्हणते, एजे ही मी माझ्या हाताने बनवली तुमच्यासाठी, शेफ कॅप आहे, तुम्ही घालाल ना? त्यावर एजेसुद्धा हो म्हणतो. लीला आता स्वतःच्या हाताने त्यांना ती कॅप घालते आणि गळ्यात एक मोत्यांचा हारसुद्धा घालते. आता लीला म्हणते की एजे नेहमी कामामध्ये बिझी असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी मी हा लॅपटॉप बनवलेला आहे. तिने एजेंसाठी एक लॅपटॉप बनवलेला असतो, क्राफ्टचा बनवलेला असतो आणि त्यामध्ये लीला आणि एजे यांचा एकमेकांच्या अपोजिट साईडला उभा असलेला फोटो असतो. ते बघून सगळेचजण हसायला लागतात. लीला किती हौशी आहे हे त्याच्यातून दिसत असतं. लीला म्हणते, एजे याच्यासोबत एक फोटो काढायचा का? एजे आणि लीला त्याच्यासोबत फोटो काढतात. आजी म्हणतात, चला आता पुढची तयारी करूया आपण. जा गं मुलींनो, तुम्ही सगळे दागिने काढून ठेवा, आपल्याला बाहेर जाऊन आता खेळ खेळायचे, कॉम्पिटिशन करायची, चला. सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. लीला आणि रेवती तिथेच उभे असतात. आजी म्हणतात, काय लीलाबाई खुश आहे ना? त्यावर लीला म्हणते, हो आजी खूप खुश आहे मी, पण मला सांगा ना आजी, एजे त्यांच्या मनातलं मला सांगत का नाही? मगाशी त्या बायकासुद्धा म्हणाल्या की जर नात्यामध्ये गोडवा असेल, प्रेम असेल तर अशी हौसमौज होते. मग एजे मला का सांगत नाही त्यांच्या मनातलं प्रेम? मला माहिती आहे ना त्यांचंसुद्धा माझ्यावरती खूप प्रेम आहे. आजी म्हणतात, अगं लीला तुला एवढी घाई कसली आहे गं? या प्रवासामध्ये त्यानेसुद्धा खूप भोगलं आहे ना, मग आता त्यालासुद्धा त्याचा वेळ दे. कधी नव्हे ते माझा अभिराम चुकूनही न हसणारातला तो तुझ्या आजूबाजूला कसं राहता येईल याची कारणं शोधत होता. तुझ्या चेहऱ्यावर कसा आनंद येईल यासाठी तो अगदी बारकाईने विचार करतो आणि हवे ते प्रयत्न करतो. तो किती बदलला आहे बघतेस ना तू. मग आता त्यालासुद्धा थोडा वेळ दे बाळा, माझी खात्री आहे तो लवकरात लवकर तुला त्याच्या मनातलं सगळं काही सांगेल. तू थोडी वाट बघ एवढंच. लीला म्हणते, ठीक आहे आजी, मी तयार आहे वाट बघण्यासाठी. आणि नात्यांमध्ये अशी एकमेकांची वाट बघायला लागणं याच्यातच खरी गंमत असते गं, ती एन्जॉय करायची असते. लीलासुद्धा आजींना आता हो म्हणते. आता सगळेजण बाहेर आलेले असतात. पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन सुरू होणार असते.
लीला आता एजंटकडे येते आणि म्हणते पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन आहे का आज? ठीक आहे, मग पतंग उडवायची असेल तर मण्या येणार नाही असं होणारच नाही. तेवढ्या सरस्वती म्हणते, लीला आई, तुमचा मित्र येणार आहे का? त्यावर लीला म्हणते, हो, माझं बोलणं झालं आहे त्याच्याशी, तो सुद्धा येणार आहे. आणि छान आता लीला आणि मन्या यांची टीम असणार आहे, आम्हीच जिंकू. तेवढ्यात आता लक्ष्मी म्हणते, मग एजंटच्या टीममध्ये कोण असणार? तेवढ्यात विश्वरूप म्हणतो, मी आहे ना, एजंट सरांच्या टीममध्ये मी असणार आहे. असंही ऑफिसमध्ये त्यांच्याबरोबर मीच असतो, त्यामुळे आम्ही दोघं एकमेकांसोबत खेळू. आणि आता लीला परत एकदा मनाला फोन ट्राय करत असते, पण त्याचा फोनच लागत नसतो. सरस्वती म्हणते, काय झालं लीला, फोन नाही लागत आहे का? तेवढ्या तिकडे किशोर म्हणतो की दुर्गा, मला एक जरा महत्त्वाचं काम आहे, मी आलोच. मला माहिती आहे आपण खूप दिवसांनी एकत्र आल्यानंतर ही पहिलीच मकर संक्रांत आहे आणि पतंग उडवण्याचा कॉम्पिटिशनसुद्धा आहे, पण मला जावं लागेल, खूप महत्त्वाचं काम आहे. आणि तो निघून जातो. इकडे येऊन तो विक्रांतला भेट.